बरं झालं मित्रांनो, पैशाचं काम केलं तुम्ही लवकर.
हा ना, घरच्यांच्या नुसतं मागं लागलो तो म्हणून तर झालं.
सदा लय मुश्किलीने पैसे आणलेत बरं का आम्ही दोघांनी.
काळजी नको घेऊ, करतो करतो.
अरे मी त्याला तेच सांगतोय, मोकार ताण घेतोय.
आता उद्याच्यालाच जातो, कंपनीच्या साहेबांसोबत मीटिंग घेतो आणि तुमच्या दोघांच्या विषयी बोलतो.
हा हा, पण नीट कर बरं का सगळं.
करतो. वय वय
अरे करीन ते सगळं, होईन आपलं काम.
होईन होईन.
नार्या, ते लिहून बिहून घेतलं असतं तर
काय म्हणतो रे तू?
अरे तो म्हणतोय की लिहून वगैरे घेतलं असतं तर.
अरे दाद्या, विश्वास नाही होय, काळजी नको घेऊ, करतो मी सगळं.
हा ना, मी तेच म्हणतोय, उगाच आपलं काहीतरी.
येतो मग.
हो चालेल, झालं दादा काम आपलं एकदाच.
करेन का पण ती व्यवस्थित.
करते रे तो, काय काळजी करतो लगा दाद्या.
झालं बाबा एकदाचं पैशाचं काम, आता काय टेन्शन नाही.
तुला काय अक्कल आहे का नाही रे?
काय झालं?
तुला म्हणलं होतं चांगलं लिहून बिहून घे म्हणून, तर बसलाय तसाच तोंडवर करून. त्याचं काय ऐकायचे पैसे आपण देतोय ना.
जाऊ दे रे, काय नाही होत, उलटा आपल्यालाच काम लागेल.
उद्या जर काय उलट पालट झालं ना तर आमचं मात्र माझा जीव घेईन बरं का.
अरे स्वतः चांगला माणूस आहे तो, नक्की लावा ना आपल्याला कामाला.
ठीक आहे.
मी जाऊन आता मधुराला सांगतो माझ्या कामाचं फायनल झालं ते, ती लय खुश होईन.
हां, घुस होईन.
अरे खुश बाहेर आहे
हा हा.
त्या बाहेर चल.
अहो नुसतं असं बसून चालतंय व्हय? काहीतरी पैशाचं बघा.
तुझा भाऊ येऊन गेलाय, त्याने अजून टेन्शन वाढवले.
होय, त्याला काही काम नाही, या पार्टीने सांगितलं असेल सगळं.
हो ना, तिनेच सांगितलं असणार. आबा, मला बी लागतात हा पैसे, फिरायला जायचंय.
मला पण पैशाची गरज आहे हं. बरीच कामं आहेत.
अगं पण शेटका आता आपले शेवटचेच पैसे राहिल्यात आणि ते पण जास्त नाही.
जेवढे असेल तेवढेच घेऊन या. इथं कसं झालंय पार बघताय ना तुम्ही.
आज देतात का नाही काय माहीत, पण अजून एक महिना मुदत आहे.
ते काही नाही, त्यांना सांगा आम्हाला लई गरज आहे, आजच द्या म्हणावं.
अगं असं नाही बोलताय डायरेक्ट.
काय नाही होत, बोला तुम्ही.
चल तू माझ्या संग आणि तूच बोल मग.
मी कशाला?
नमस्कार शेठ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय काम काढलं?
मग काय चाललंय?
काय नाही, आपली हीच कामं चालल्या. तुम्ही काय काम काढलं?
आता आमचं काय काम असणार दुसरं? पैसे मिळाले असते तेवढे राहिलेले.
अरे अजून एक महिना मुदत बाकी आहे ना पैशाला.
हो बरोबर आहे, पण जरा अर्जंट होतो.
तुमचं बरोबर आहे सगळं, माझं पण पैशाचं नियोजन असतं ना.
हॅलो, अगं शेठ नाही म्हणतात पैशाला, तूच बोल त्यांच्या संग.
हॅलो. हो, तुमची जमीन आहे ती विकली ना तुम्ही आम्हाला. व्यवहार कसा झालाय माहिती का तुम्हाला? तुम्ही घरी सांगितलं नाही का व्यवहार कसा झालाय तो?
हा सांगितलंय सांगितलंय, पण खूपच गरज होती हो.
हे बघ, तसं व्यवहार आणि एक महिना टाइम आहे पैशाला. एक महिना होईन तेव्हा ये पैशाला. त्यावेळी तू येऊन तुझे राहिलेले पैसे घेऊन जा. त्याच्या आत माझ्याकडे पैसे आले तर मी तुला फोन करीन. या आता.
ठीक आहे शेठ.
अजून कशी आहे ना ग ती खुशी?
ती खुशी पण ना लय बावळट आहे. सकाळ सकाळ मला कॉल केलाय आणि भेटायचंय बोलली, अजून याय ना.
काय बोलली ग ती तुला?
काय झालं विचारलं मी, पण काय बोललीच नाही. भेटल्यावर सांगते म्हणली. लय अर्जंट काम आहे.
हा का? काय झालं असेल ना?
हे हो खाली. काय ग खुशी, काय झालं?
अगं काय झालं सांग ना पटकन.
अगं मी खूप वैतागली आहे, मला ना जीव द्या वाटतोय.
मूर्खसारखं काय बडबडतेस, काय झालं ते सांग ना आधी.
तुम्हाला खरं सांगू का, मला ना एक मुलगा खूप आवडतो आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. आमचं लग्न करायचं पण ठरलंय.
अगं मग चांगलंय की.
पण माझ्या घरचे ऐकत नाहीयेत ना.
का?
आईचा काय प्रॉब्लेम नाहीये, पण बाबा अजिबातच ऐकत नाहीये. त्यांनी माझं लग्न दुसरीकडे करायचं ठरवलंय, त्याच्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आहे.
अगं पण घरचे तुझ्यासाठी चांगलं स्थळ बघतील ना.
अगं मला दुसरीकडे लग्न नाहीच करायचं. जो मुलगा मला आवडतो त्याच्यामध्ये काहीच वाईट नाहीये. तो दिसायला चांगला आहे, त्याला चांगला जॉब आहे, तो निर्व्यसनी आहे आणि सगळ्यात मेन तो आमच्या कास्टमध्ये पण आहे.
मग आता प्रॉब्लेम काय?
त्याच्या घरची परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्यामुळे बाबा नाही म्हणतायत. तुम्ही बोलता का माझ्या बाबांशी?
अगं ये, दुसरा काय विषय असता तर आम्ही आलो असतो, उगाच दुसरंच काहीतरी नको.
हा बरोबर तिथं.
अगं ये, रडू नको ना, ही ना सारखी रडत असती बघ, ही ना सारखी रडत असती बघ.
ए बाई रडू नको,
रडती का ग सारखं सारखं?
आपण ना काहीतरी उपाय काढू ह्याच्यावर. थांब जरा, तू रडू नको ना.
रडू नको ना बाई तू.
एक काम करू, ह्याच्यावर एकच जण उपाय काढू शकतो आता. आभी, आपण आभीच्या दुकानावर जाऊ, टपरीवर जाऊ.
काय झालं?
हे दोघं पण आहेत का आता?
असू दे की मग.
आणि हे कुठे इकडं?
नारू ना.
अरे आज इकडे कुठे एकदम?
कसं आहे साबी?
चांगले आहे आम्ही सगळे.
काय आज खुशीला कस काय वेळ मिळाला इकडे मित्रांना भेटायला?
वेळ कसला, अरे रडत आली ती आमच्याकडं.
हम्म?
का ग, काय झालं रडायला?
आणि रडायला काय आता, तू काय बारीक आहे होय ग?
ए गपकी.
काय झालं खुशी, काही टेन्शन वगैरे आहे का तुला?
काय आहे माहिती का, मी सांगते तुम्हाला सगळ्यांना.
मग आता काय करायचं? प्रश्न तर लयच अवघड आहे.
हो ना, तेच तर.
हे बघ खुशी, आम्ही सगळे तुझे चांगले मित्र आहोत, पण आम्हालाच कळा ना आता की तुझ्या घरी येऊन काय बोलायचं आता.
हो ना.
अरे त्यात काय एवढं, सरळ जायचं तिच्या घरी आणि सांगायचं तिच्या वडिलांना.
हा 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 हा, मग तूच जा ना तिच्या घरी सांगायला.
अगं खुशी, नको का रडू, होईल सर्व व्यवस्थित. काय टेन्शन नको घेऊ. <clears throat> आम्ही येऊ तुझ्या घरी, बोलू तुझ्या वडिलांशी, बघू ते काय म्हणतात ते.
अगं
हाय का, लागली ही परत रडायला.
कशी आहेस मधुरा?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी छान आहे. घरचे कसे आहेत तुझ्या?
आहेत तसेच.
मधुरा, माझ्या जॉबचं टेन्शन गेलं आता, मलाही नोकरी मिळते.
अरे वा, मस्तच, अभिनंदन हा.
मधुरा, माझ्या पण जॉबचं काम झालंय.
तुला पण अभिनंदन.
धन्यवाद.
आले.
बर चला मग जाऊया, बघू काय होतंय ते. चल.
हो चला.
कशा आहेत काकू?
बरे आहे मी. तुम्ही कसे आहे?
आम्ही मजेत.
हो का. या, चहा ठेवते.
नाही नाही, नको काकू, आम्हाला ना थोडं तुमच्याशी बोलायचं आहे.
हो हो, बोला.
आई, तुला सांगितलं होतं मी सगळे बोलायला आलं तुझ्याशी.
काकू, खुशीने सर्व सांगितलं आहे मला, पण हा तुमचा घरगुती प्रश्न आहे ना, तर त्यात आमचं बोलणं योग्य नाही. पण खुशी आमची चांगली मैत्रीण आहे म्हणून आम्ही जरा तुमच्याशी बोलायला आलो आहे.
काकू, ही सारखी ना रडत पण असते अहो.
काकू ऐका ना, तिची नाही इच्छा दुसरीकडे लग्न करायची, तिचं पण थोडंसं ऐका ना तुम्ही.
अरे तुमचं सगळ्यांचं बरोबर आहे, पण तिचे वडील कसे आहेत माहिती आहे ना तुम्हाला? माझं ऐकूनच घेत नाही. विचारा तिला.
हो ना, बाबा ऐकतच नाहीयेत कुणाचं.
मग तू पळून का नाही जात घरातून?
काय
नाही नाही काकू, तसं नाही. त्याला ना गंमत करायची सवय आहे.
असं आहे होय?
काकू, तुम्हीच एकदा समजून सांगण्याचा प्रयत्न तरी करा ना.
अरे बाबा, ते माझं नाही ऐकत. आता घरी येतील थोड्या वेळाने, तुम्हीच सांगा सगळ्यांनी समजून.
हो,
नमस्ते काका.
नमस्ते नमस्ते.
आज तुम्ही सगळे इथं आलात?
हो, म्हणलं यावं तुम्हाला भेटायला.
मग काका काय चाललंय तुमचं?
काय नाही, चाललेत आपली नेहमीची कामं.
शेतीत पण बरीच कामं असतील ना?
चालल्यात ना, कांदा खुरपणी चालू आहे, उसाला पाणी द्यायचं चाललंय. बरं ते जाऊ दे, तुमचं काय चाललंय? आणि आज सगळे एकदम कसं काय आलात?
काका काका खरं सांगू का, आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
हां. हो.
ती खुशी आली होती आमच्याकडे आणि रडत पण होती आणि खूप टेन्शनमध्ये दिसत होती ती.
हो ना, ती सारखी रडत असते.
तिने सांगितलंय आम्हाला सगळं.
तुम्हाला काय सांगितलं? हा, काय सांगितलंय? तेच ना की त्या पोरवर लग्न लावून द्यायचं म्हणून. हं?
हो.
अरे काय हो, हा तुम्ही अजून लहान आहे, तुम्हाला अजून एवढी समज नाही. काय चांगलं वाईट हे आम्हाला चांगलं कळत आहे, तुम्ही नका सांगू. हो
हो, तसं नाही हो काका, पण तिचं प्रेम आहे ना त्याच्यावर, म्हणून ती तिकडेच करायचं बोलते लग्न.
अरे कसलं प्रेम? हा कसलं प्रेम? ते प्रेम वगैरे गेलं खड्ड्यात. काय प्रेम काय आपल्याला खायला जाणार आहे का? हो म्हणून तिचं प्रेम आहे. हं? प्रेम बिम काय नाही, मला सगळं कळत आहे, म्हण प्रेम आहे.
बघितलंस ना, हे असंच बोलत असतात, त्यामुळे मी टेन्शनमध्ये असते.
तू गप ग, तुला काय कळत नाही, तू नको बोलू.
मी काय म्हणत होतो काका? काय नाही.
घरच्या अशा वातावरणामुळेच मी फार वैतागली.
अहो तुम्ही जरा नीट विचार करा.
तू गप ग, तू नको मला शिकू.
अहो पण मी काय म्हणतोय काका, शेवटी निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे ना, त्यामुळे खुशीचा तरी थोडा विचार करा.
बरोबर आहे तुझा अभि. अरे मी पण त्याचाच विचार करतोय, त्याचं वाईट व्हावं असं मला वाटतंय बरे.
बरं मी काय म्हणत होतो काका? काय नाही.
काका, खुशीची तो म्हणते तो पोरगा तुमच्या कास्टमध्ये पण आहे ना?
आहे ना.
मग
मग त्यांचं लग्न लावून द्यायला काय हरकत आहे? आणि तिने सांगितले की मुलगा खूप चांगला आहे आणि निर्व्यसनी पण आहे.
आणि हो, तो जॉब पण करतो. हवं तर तुम्ही चौकशी करा आणि मग निर्णय घ्या.
हो काका, हो.
अरे केली मी सगळी चौकशी, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण
पण काय काका?
अरे त्याची परिस्थिती नाजूक आहे, मला सगळा विचार करावा लागतोय.
हो बरोबर आहे, पण त्याची घरची परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळे तुम्ही खुशीला दुसरीकडे देताय. पण ती तिथं खुश राहील का? शेवटी तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
हो ना, बरोबर आहे नारूचं.
हे पहा काका, परिस्थिती का सारखीच राहते का सर्वांची? कधी ना कधी बदलतच असते ना, त्यांची पण बदलत.
हो ना, मी पण हेच सांगते त्यांना.
बरं मी काय म्हणत होतो?
काका, एकदा नीट शांत डोक्याने विचार करा जरा, शेवटी खुशीच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
काका, लग्न ही गोष्ट एकदाच होत असते हो, सारखी सारखी नाही होत. आणि तो मुलगा आता गरीब आहे म्हणून तुम्ही त्याला देत नाही, कदाचित तो मोठाही होऊ शकतो ना नंतर.
हो ना, आणि उद्या जर का तुम्ही तिला खूप श्रीमंत घरी दिलं जिथं सगळं आहे आणि तो मुलगा चांगला निघाला नाही तर मग तुम्ही काय करचाल?
आणि हा, कधी कधी मुलगा चांगला भेटतो तर त्याच्या घरचे चांगले नसतात, त्यामुळे तो मुलीला त्रासच देत असतो ना.
मुलीच्या घरच्यांना तेच बघावं लागतं.
लागली ही रडायला परत.
बरं मी काय म्हणत होतो?
अरे बोलू दे की त्याला पण. हा काय सारखं गप करताय? बोल दादा, तू बोल.
बरं काका, कसं आहे, खुशीची खुशी महत्वाची आहे पुढे जाताना.
तू बोल बोल बोल.
आणि ती काल बोलता बोलता म्हणली मला जगायचंच नाही म्हणून मी आत्महत्या करणार आहे. हो ना ग खुशी?
हो.
आणि तिने आम्हाला सांगितलंय की आत्महत्या करायच्या आधी घरच्यांची नावं लिहून ठेवणारी चिठ्ठी.
एक तर तुम्हाला एवढी एकुलती एक पोरगी, आणि उद्या जर तिने काय जीवाचं बरं वाईट केलं मग काय करणार तुम्ही? जर तुमची नाव आली ना चिठ्ठीत मग तर संपलं सगळं, राहिले जिंदगी अख्खी जेलमध्ये.
नाही नाही, असं नाही व्हायचं.
होऊ शकतं, एवढं सोपं समजू नका तुम्ही, हो ना अभ्या?
हो, होऊ शकतं ना. ओ काका, जरा शांत डोक्याने विचार करा तुम्ही.
बरं ठीक आहे, मी जरा 2 दिवस विचार करतो आणि मग सांगतो तुम्हाला.